दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशी लढत झाली आज?
मैत्रीपूर्ण आणि चांगली लढत झाली. पहिला गुलाल झाला एक वर्षामध्ये, त्यामुळे सगळे खुश आहेत, खूप आनंद आहेत.
जसा घाटावरचा पळ असतो तसाच बिनजोडला आत्ता पाहायला भेटला का?
त्याच्यापेक्षा चांगला पळाला बैल आज आपला. घाटावर जेवढा पळतो ना त्याच्यापेक्षा चांगला पळाला बैल.
आणि पब्लिकला पळतोच आपला बैल, काय सांगाल त्याच्याविषयी?
पब्लिक भिताडच म्हणतात ना रायफलला, पब्लिक किंग आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नसतो बिनजोडला त्याला. अजून दाट पब्लिक असतं, आतमध्ये असतं तरी चाललं असतं, आणखीन वाढलं असती स्पीड गाडीचं वाढलं असतं.
जे मागच्या वर्षी जो गुलाल नव्हता झाला तो या वर्षी झालाय, काय सांगाल त्याविषयी?
गेल्या वर्षी मग ते काय झालं, इकडलं रान थोडं हार्ड असतं आणि आपल्या बैलाचं थोडंसं आम्ही पण लक्ष दिलं नाही नाक्यांवरती, आणि त्यामुळं थोडंसं बैलाचं स्पीड कमी आलं होतं हार्ड रानाला. कडक रान असले थोडा बैल कमी पळतो, त्यामुळं यंदा आम्ही त्या तयारीत आलो, बैलाच्या नाक्या केल्या, पत्रे मारली. आता बैल करून दाखवल की मी किती पळतो आणि मी काय आहे ते मोठ्या मैदान मोठ्या अवस्था जे त्याचं नाव आहे ते आता पडू देणार नाही, त्याचं तोच नाव कमवणार आहे.
आणि जे म्हणत होते बैल रिवर्स आला रिवर्स आला किंवा पळत नाही आता,
ते त्यांच्यासाठी आता दाखवलं नाही त्यानं करून, अजून आता 8 दिवसात दुसऱ्या मैदानात पण दाखवतो करून सर काय आहे ते, मी काय आहे, मीच हे मोठ्या मैदानाचा मोठा व्यवस्था ते दाखवतो, तोच दाखवणार, आपण थोडीच दाखवणार आहे.
हे जे तुमचे मुंबईचे मित्र आहेत त्यांच्याविषयी काय सांगाल काय?
ते आमच्या मुंबईचे दाजी आहेत, पाटील दाजी आहेत, बालासेठ आहेत, हे आमचे पाटील साहेब आहेत हे ते पण मुंबईचे, आणि आपले वायवाली कार्यकर्ते सर्व सचिन सेठ आहेत. तर हे सगळे रायफलचे चाहतेच आहेत, आवड आहे. रायफलमुळे आम्ही एकत्र आलो आहे ना, नाही तर आम्ही ते दिसलो असतो का. बालासेठ आहेत, बालासेठमुळं रायफल, सचिन सेठमुळं आणि आम्ही एकत्र सगळा परिवार आलेला, मित्रपरिवार
एका बैलामुळे एवढे सगळे जुळले, काय सांगाल त्याविषयी?
खूप महाराष्ट्रभर ना. तर आम्ही महाराष्ट्रात कुठे जरी गेलो तर बैलगाडी क्षेत्रातले जे चाहते आहेत, ज्यांना आवड आहे, ते लोक गाडीचा नंबर बघितला तरी आम्हाला आवर्जून हाक मारून थांबतात, हातात हात मिळवतात, आमच्याबरोबर फोटो घेतात. हीच मोठी कमवलेली आपण मोठी दौलत आहे ही.
आणि सिकंदर विषयी काय सांगाल, कशी शर्यत असणार आहे आता सिकंदरची काय?
सिकंदरची शर्यत जुळवायचं चाललं या, आणि जुळली तर नक्कीच तो पण करून दाखवल. सिकंदर काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये, त्याला तर काय अडचण नाही. गेल्या वर्षी खूप पळायचो.
दादा मागच्या वर्षी आपण घरची गाडी पळवलेली, तर काय सांगाल, ह्या वर्षी पण पळताना दिसणार आहे कसं काय?
बघूया ना आता, अजून तर आम्ही नक्की केलं नाही, पण काय होऊ शकतं त्या पद्धतीनं आम्ही पुढची गाडी जर जुळली तसं तसं ठरवूया. आणि गेल्या वर्षी देखील गाडीनं थोडंसं तास चेंज केली, वाढवून रायफल पळला होता, सिकंदर कोंडला होता, नाही तर गेल्या वर्षी पण गाडी मारली असती. आणि तिथून तर एक वर्ष झालं सिकंदरला चाहते झाले ना मुंबईला जास्त, जो पळ त्यानं दाखवला त्यामुळे मुंबईला त्याचे फॅन्स वाढलेले आहेत सिकंदरचे.
म्हणजे जो तो इथल्या मुंबईकर फॅन येऊन त्याचा फोटो वगैरे काढतोय, सेल्फी काढतोय, काय सांगाल, एक चाहता वर्ग निर्माण झाला इकडे सिकंदरचा पण.
हां, मुंबईमध्ये आहे आता, मुंबईवाल्यांना खूप आवड आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये, आपल्या घाटावाल्या लोकांपेक्षा यांना जास्त आवड आहे आणि बिनजोडचे खूप चाहते आहेत. बैलगाडी क्षेत्र, बैलगाडीची आवड ही यांनी टिकवून ठेवलेली, आपल्या लोकांनी टिकवून ठेवलेली.
आणि आता पुढचं जे घाटावर मोठी ओपनची मैदानं येतात त्याचं नियोजन कसं असणार रायफलचं कसं काय?
आता बघा, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही असता जर ठिकाणी जर मैदानावरती एक 2-4 मैदानामध्ये रायफलनं आपला गुलाला तर राहिला, पण चौथा पाचवा नंबर आला. आता इथून पुढच्या मैदानामध्ये तुम्हाला कळेल त्याचा परफॉर्मन्स कसा आहे ते समजेल तुम्हाला. आम्ही बोलण्यापेक्षा तो करून दाखवून.
पहिल्यापेक्षा स्पीड वाढलंय.
अजून वाढणार आहे. आत्ताच 4 दिवस झालेत पत्रे मारून, तुम्हाला कळेल.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
Thank you, धन्यवाद.